जय श्री महाकाल. मी आले पुण्यात लक्ष्मी रोडला Vishwa jewellers, Archana jewellers, one gram jewellery मध्ये. अशा उत्तम दर्जाचे अशा इथं एकदम आमच्या तृतीयपंथी किन्नर समाजासाठी हे नवनवीन असे म्हणन तसे दागिने हे बनवून देतात. खूप सुंदर आणि ताईंचाही स्वभाव खूप छान आहे. तुम्ही कधी या, नक्कीच ते तडजोड करून देतायत आणि सुंदर जसं तुम्ही म्हणसाल तसं मनमोहक असे व्यवस्थित आणि सोन्यालाही लाजवतीन असे दागिने बनवून देतात. जय श्री महाकाल, जय श्रीराम.
Thank you Rajlakshmi ताई. त्यांनी आज आपल्याकडनं खरेदी केलेल्या वस्तूही तुम्ही बघू शकता.
धन्यवाद, धन्यवाद.
हे बघू शकता, त्यांनी पूर्ण हँडमेड चेन घेतलेली आहे आणि त्याला आपलं फिश की अगदी सगळ्यांना आवडतं, हे आपण स्वतः बनवलेलं आहे ऍक्च्युली. जवळनं बघू शकता. तर ताई, तुम्हाला माझी सर्व्हिस आणि डिझाईन्स बद्दल असं तुम्ही माझ्या आधी सांगितलं, त्यामुळे मला जास्त आनंद झाला.
नाही नाही मी कारण की मी वस्तू पाहूनच मी पारख करत असते आणि असं उत्तम दर्जाचं वन ग्रॅम ज्वेलरी विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स लक्ष्मी रोडला नक्कीच भेट द्या, नक्कीच या.
की त्यांनी
जय श्री महाकाल, जय श्रीराम.
Thank you, मनापासून धन्यवाद. आणि असं अजून काही सांगू शकाल असं आम्ही की ज्याने की काही करावं?
आभारी आहे मी पण. नाही, माझ्याही पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you,
आई काळूबाईची जत्रा जवळ आली. अनेक अजून तुमच्याकडे आमच्या समाजाच्या लोकांनी किंवा आराधी जोगती लोकांनी येऊन तुमच्याकडे खरेदी करावी, हीच मी त्यांना रीलच्या द्वारे एक मेसेज संदेश पाठवते की नक्की या आणि नक्की घ्या. देवीला आता आताचा भाव सोन्याचा भावाचा ह्याच्यात एवढा उच्चांक गाठलाय, तर आता हे सोन्याच्या पेक्षाही सोन्याला लाजवेल असे वन ग्रॅमचे ज्वेलरी आपल्याकडे इथं अवेलेबल आहे. Vishwa jewellers, Archana jewellers, Lakshmi road, नक्कीच या.
thank you, thank you. त्यांचे आई वडील पण बघू शकता खरेदीला पूर्ण ते फॅमिलीलाही घेऊन आले, त्यामुळे त्यांचे सगळ्यांचे माझ्या मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.